गाथ्यामध्ये जे चार हजार ब्याण्णव अभंग आहेत, काही अभंग नामपर आहेत, संतपर आहेत, विनंतीपर आहेत, विनवणीपर आहेत, मागणीपर आहेत, सालोमालो आहेत, घोंगडी आहेत, पाईक आहेत, व्याभिचारी अभंग, हिंदुस्थानी अभंग, ख्याल आहे, नाट आहे, वासुदेव आहे, पांगुळ आहे, जोग आहे, एका खरी आहे, बैरा आहे, भूपळ आहे, गवळणी आहेत, नाट आहेत. एका वाक्यात तुकोबारायाचा गाथा पाचवा वेद नक्की आहे, आहेच. पण तुम्ही आणि मी असं म्हणू, तुकोबारायाचा गाथा हा तुकोबारायाच्या मुखातून बाहेर पडलेला पांडुरंग प्रसाद आहे. साक्षात पांडुरंगाचा प्रसाद म्हणजे तुकोबारायाचा गाथा. आणि निवृत्तीनाथाचा ए निवृत्तीनाथाचा प्रसाद म्हणजे ज्ञानेश्वरी. ऐकणारी माणसं म्हणतील तुम्ही ज्ञानेश्वरीला पांडुरंगाचा प्रसाद का म्हटले नाही? उत्तर, ज्ञानेश्वरी ज्यांच्या मुखातून बाहेर पडली तो अवतारच पांडुरंग आहे. हा, ज्ञानेश्वरीला दोन मुद्दे आहेत, ज्यांच्या मुखातून बाहेर पडली तो अवतार पांडुरंग आहे आणि ज्यांच्या कृपेने पडली तो अवतार सदाशिवाचा आहे. हा, निवृत्तीनाथ अवतार सदाशिवाचा आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग काकड्यातला आहे. अभंगाला सुरुवात करायची. ऐकणाऱ्याला दोन तीन सूचना आहेत. तुमची ना आपली पहिलीच घाटे, आपलं काम थोडं वेगळं आहे. वेगळं म्हणजे तो नगाट काम आहे. कीर्तनाला दरिद्रवाणी बसायचं नाही, तोंड यायचंच नाही, लांब बसायचं, पहिल्या पंक्तीला जेवायचं, चांगलं शेपोट झोडपायचा, कानकाठी पाहुण्याला भेटायचं, घर गाठवायचं. कीर्तनाला दुसरी सूचना, बोलावं लागतं, बोललं तरच कीर्तन करेल, नाही तर तुमचं आपलं सूत्र बसणार नाही. आणि तिसरी गोष्ट, शंका असली कीर्तनात जागेवर विचारायची. अभ्यास कमी असल्यामुळं दोन महिन्यानं उत्तर देईल, ए उलटे पालटे करून देईल, पण मी गेल्यावर का नाहीच नाही. येसला येस, नोला नो. अभंगाला सुरुवात. मानवी शरीर पटापटा बोलत जायचं आहे, पंचमहाभूताचं आहे आहे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. शरीर हे पंचमहाभूताचं आहे. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? आहे. या पंचमहाभूताच्या शरीरात दहा इंद्रिय आहेत, पाच आहेत कर्मेंद्रिय आणि पाच आहेत ज्ञानेंद्रिय. मानेपासून वर पाच ज्ञानेंद्रिय आहेत आणि मानेपासून खाली पाच कर्मेंद्रिय आहेत. जरा बारीक आहे का? ए पंचमहाभूताच्या शरीरात पाच कर्मेंद्रिय आहेत आणि पाच ज्ञानेंद्रिय आहेत. झालं फायनल. शरीर हे चौऱ्याऐंशी लक्ष योनीतील शेवटची योनी आहे, पुन्हा न मिळणार आहे. हे तर शंका.
एका एका योने कोटी कोटी फेरा मग लागे वरा, मग लागे वरा मानवाचा.
हा पटापट पटापट बोलत जायचं. शरीर हे शरीर पंचमहाभूताचं आहे आहे आहे. शरीरामध्ये पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय झाले. पाच कर्मेंद्रिय पाच ज्ञानेंद्रियामध्ये शरीरामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत जगात. त्यातली शेवटची योनी मानव आहे. एकदा येणे पुन्हा येणे फायनल बरं का, पुन्हा डोकं लावायचं नाही, येणे नाही. तर मी तुम्हाला प्रश्न विचारतो, बोललं तर कळेल, मरताना माणूस बरोबर काही नेतो का? हा म्हणा नाही म्हणा नाही. सगळ्यांचं उत्तर चुकीचं आहे. इथंच सगळे तरफडले. माणसं मरताना दोन गोष्टी बरोबर नेतात, एक त्याने कमवलेलं ज्ञान आणि त्याने केलेलं चांगलं कर्म. हा आता मग दुसरा प्रश्न आहे, मरताना दोन गोष्टी बरोबर नेतो, फायनल झालं. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, बोललं तरच कळेल, नाही तर तुमचं सूत्रच बसणार नाही. मरताना माणूस बरोबर काही नेतो का? उत्तर सापडलं, ज्ञान आणि कर्म. मग मी तुम्हाला मार विचारतो, मरताना शरीर जातं, देह जातं का आत्मा जातो? दहाव्याचे प्रवचन करणारे नीट आहे का? अवघड नदी लोक नादी लावत बसू नका. तिन्ही प्रश्न बारीक आहे का? माणसाचं मरताना शरीर जातं, देह जातो का आत्मा जातो? शरीर जातं म्हणावं तर प्रेत तुमच्या ताब्यात दिलतं, तुम्ही उलट त्याला आंघोळ घालून सजून बांधून सुतळीनं आवळून नदीवर नेलं, तुमचं प्रेत तुमच्या जवळ दिलतं, शरीर जाण्याचा काय संबंध? तुम्ही बोंबलले कोणापाशी? प्रेतापाशी. सुतळीनं आवळलं कोण? प्रेत. बरं, आग कोण लावली? तुम्ही. घेऊन कोण गेलत? नदीवर नेलं कोणी? तुम्ही. मग तुम्ही घालवलं का देवाने घालवलं? तुम्हाला सुधरत आहे का काही? पेटवलं कोणी? तुम्ही बदल झाले. अजून दहा मिनिटात तुम्ही चक्र माल, तुम्हाला सुधरायचं नाही काय? कीर्तन ऐकल्यावर सुधरत नाही माणसाला काही. अजून दहा मिनिटात तुम्ही भरमिष्ट व्हाल, काही कळणार नाही. चला, शरीर तुमचं तुमच्या ताब्यात दिलतं दिलतं. तुम्ही त्याच्याजवळ रडले, त्याला आंघोळ घातली, नवे कपडे घातले, तिरडीवर बांधून नेलं, तुम्ही त्यांचं तोंड पेटवलं, देवाचा त्याच्याशी काही संबंध नाही. म्हणजे शरीर जात नाही. फायनल बरं का, पुन्हा डोकं नाही लावायचं. बरं, दुसरी गोष्ट, देह जातो का? देह आपला नाही तर जाण्याचा प्रश्न काय? कारण देह काळाचाच आहे.
देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन
बस पहिले वाक्य फायनल करा, पटापटा बोला. शरीर जात झालं फायनल. देह काळाचा आहे, जाण्याचा काही प्रश्न नाही. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, बादलीत पाणी घ्या, बादलीत पाणी घ्या, सूर्याची किरण पडली, सूर्याची किरण बादलीत पडली, पाण्याचा आकार जो आहे तो पाण्याचा जो आकार आहे तो त्या बादलीचा गेलं बॉम्बाल. बादलीचा जो आकार आहे तो पाण्याचा आकार आहे. मग सूर्याचा आकार कोणता? पाणी कुठे आहे? बादलीत. सूर्याची किरण कुठे पडली? मग सूर्य तुम्हाला केवढा आहे? बादली एवढा, बरोबर आहे. ते पाणी हौदात होता, सूर्य केवढा आहे? हौदा एवढा. आता ते पाणी विहिरीत होता, विहीर एवढा, आणि ते पाणी तळ्यात होता, तळ्या एवढा. मग सूर्य एक एक अनेक आहे. वाट लागली सूर्य आख सूर्य एक एक अनेक आहे. सावध राहा बरं का. सूर्य एक आहे, त्याची प्रतिबिंब अनेक आहे. तसं आत्मा एक आहे, ही बसलेली त्याची प्रतिबिंब आहे. आत्मा जात नाही, हे प्रतिबिंब आहे, जाण्याचा प्रश्न नाही. तो येतही नाही, जातही नाही. पाणी म्हणतोय त्याला, त्याला दुसरा अध्याय म्हणतोय, पाणी भिजवत नाही, अग्नी जाळीत नाही, शस्त्र कापीत नाही. शस्त्र त्याला कापीत नाही, पाणी त्याला भिजवीत नाही, अग्नी त्याला जाळीत नाही, तो जन्माला येतही नाही आणि मरतही नाही. मग मी तुम्हाला उत्तर देतो, पाच लिटरच्या किटलीत दूध आहे, पाच लिटरची किटली आहे, ती भरेल आहे दुधाची. मग आता उत्तर द्या तुम्ही, दुधाचा आकार कोणता? दूध आहे पाच लिटर, त्याला काय मोजायची गरज नाही, फक्त आकार सांगा. करेक्ट, किटलीचा आकार. ते पाणी तांब्यात होता, दूध तांब्यात होता, तांब्याचा आकार. ते दूध ग्लासात होता, ते दूध कपात होता, कपाचा आकार, प्लेटमध्ये होता. मग दूध ज्याच्यात ठेवलंय त्या भांड्याचा आकार म्हणजे दुधाचा हा आकार. म्हणजे दुधाला निश्चित आकार नाही, ज्या भांड्यात ठेवाल त्या भांड्याचा आकार म्हणजे दुधाचा आकार. मग प्राणी ज्या योनीत जन्माला येईल तो टोणगा झाला तर टोणगा, गाढव झाला तर गाढव, कोंबडा झाला तर कोंबडा, बोकडा झाला तर बोकड, खेकडा झाला तर खेकडा, मासा झाला तर मासा. आत्मा एकच, जीव अनेक आहेत. जीव अनेक आहेत. आणि त्याला श्लोक आहे, नैनन छेदंती शस्त्रांनी. म्हणजे फायनल झालं, शरीर जात नाही, आत्मा जात गेलं बॉम्बाला जात नाही. मग तुम्ही दहाव्यात शांती आत्म्याला देता कोणच्या? गेला त्याच्या का बोलतो त्याच्या?
जो बोलतो त्याच्या आत्माला शांती देणार, तो गेला तो तो गेलाच आहे. ओवीच इतकी सुंदर आहे. शर्ट काढून टाकला, हा माझा शर्ट आहे, मळाला किंवा फाटला, मी काढला टाकून दिला, मी शरीर बदलवलं का शर्ट, बस एवढंच पाठ करायचं. या योनीमध्ये जेवढं आयुष्य आहे ते संपलं की त्याचं ट्रान्सफॉर्मेशन होणार आणि झालं की तो संपलं तर शरीर जाळलं जाणार. कुछ कशावरून? जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेडीजे तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्य नाते. अर्जुना, जुनी कपडे काढून माणूस नवीन कपडे परिधान करतो, शरीर तेच राहतं. तसं आत्म्याचं काम संपलं, प्रतिबिंबाचं, आत्म्याचं नाही, प्रतिबिंबाचं काम संपलं का तो दुसऱ्या युनिट ट्रान्सफर होतो, राहिलेलं पे जाळलं जातं. आणि मग माणूस मेला की घरात इस्टेटीवरून कुदाकुद्या होतात. हा हा आणि झाले झालं. म्हणजे याचा अर्थ तिन्ही उत्तरं तुम्हाला आज मिळाली. शरीर जात नाही, देह जात नाही, आत्मा जात नाही, पण दोन गोष्टी माणूस बरोबर नेल्याशिवाय राहत नाही. झालं final. In down for second star. दुसरा भाग असा आहे, आज कीर्तनाला घेतलेला अभंग काकड्यातला आहे. अभंगाला सुरुवात करायची. आता काकड्याचा आणि गायक वादकांचा काही संबंध नाही, काय संबंध नाही. कीर्तनकाराचा आणि हरिपाठाचा संबंध नाही. सध्या सध्या कीर्तनकारालाच हरिपाठ येत नाही. बोलावा तर तुझ्या बापाचं काय जातं, मी झालोय वायल्या कोळी. हा, आयुष्यभर घोडेच खातोय, तीस वर्ष झाली, आणि गुन्हा एकच आहे, फक्त खरं बोलतो. आपला गुन्हा एकच आहे, फक्त खरं. रोज नवं लफडं आहे मायाभोवती. उठलो का लफडं सुरू. आज शिळीला बोलला आणि उद्या बोकड्याला बोलला, काय नाही. आता कीर्तन करायला काकड्याचा तर विषय नाही. ते काकडं राहिलं पण सप्ते सप्त्यांमध्ये काकडे राहिले नाही. लाख लाख दहा दहा लाखाची देवळं बांधतात लोकांनी, आणि एक म्हातारं हरिपाठ करते गावात. काय ना झक माराय बांधायची ती देवळं? देवळं बांधणारी येडपाट नीट आहे का? काय बांधलं तुम्ही देवळं नाही का हरिपाठच नाही. बरं, काही म्हातारे इतके दरिद्री आहेत गावात, येळभर देवळात उताने पडतात आणि हरिपाठा टायमाला घरी निघतात. किती अवलादी दरिद्री ही कौरवांच्या युद्धातून पळून गेलेली राक्षसांची अवलाद आहे. येळभर तांगड्या खाजीत पडतो उताना आणि हरिपाठाचा टाइम झाला, चला आता ते इवळतील. आणि भजने सगळे ठेवणार ठेवा. अख्ख्या रात कधी भजन करायचं नाही. अख्ख्या रात इवळाचा पाक आला आणि देवान झोपायचं का? दीड किलो गुळ खातो नालायक आणि एकच गवळण म्हणतो काय ना बघतो. भजन अख्ख्या रात करायचं नाही. भजन लईत लई साडे दहा,
बरोबर बरोबर.
आज साडे दहाच्या पुढे भजन करायचं नाही. अख्ख्या रात इवळाचा घेणं नाही, दोन चार उताने पडेल म्हणा म्हणा का लागा रे म्हणा जा घरी.
काय ना म्हणा, भजन कधी अखेरात करायचं नाही आणि भजन कधी देऊळ सोडून दुसरीकडे करायचं नाही. याच्या त्याच्या पाच्या बादशाला भजन करायचे नाही. त्याला पोर झालं त्याची बायकून तो पाहिजे, तुझं काय समज? त्या दोघांचा पराक्रम आहे, ते निस्तारतील, तुला काय करणार? ते ठरवतील, तू त्याच्या दारात जाऊन एवढं होतो, चालला ते टेन हातोडीन, चला बोंबलं तो वड्याला नाल्याला, चला घे पिटी बोकांडी, चला. आणि ज्याच्या घरी भजन तो झोपेल. आणि यांनी त्याच्या दारात जाऊन एवढायचं, नामदेवा पुत्र झाला हा नामदेव पिऊन पडलाय का झाला? आणि यांनी तिथं जाऊन म्हणायचं दासी जणी येड घालीन, जणी मालिका पाहते. आणि मालिका कोणती पाहते? आई कुठं काय करते? आई सगळे कुठाने करते का झाला?
भजनाते ओंगळवाने नरकादाने तुकेना, नरकादाने तुकेना, नरकादाने तुकेना.
तसा मोकळा झाला पाहिजे. चला ए बस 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 तिथंच बसा. बरं झालं आल्या. विठाला विठाला.